मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव तीन टक्के महागाई भत्ता भत्त्याचा लाभ हा जानेवारी वेतन पेन्शन देयकासोबत मिळेल अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, चॅनलवर सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ अदा करण्याबाबत अधिवेशनामध्ये मोठा निर्णय घेतला जाणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना माहे एक जुलै दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने डीएचा लाभ अनुदेय करण्यात येणार आहे. म्हणजेच एकूण डीए हा पन्नास टक्क्यावरून आता त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. डीए फरकाची रक्कम सुद्धा मिळणार मित्रांनो. तर दिनांक एक जुलै पासूनची डीए फरकाची रक्कम माहे डिसेंबर वेतन देयकासोबत अदा करण्यात येणार आहे. याकरता राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आलेला असून अधिवेशनादरम्यान सदर प्रस्तावास मंजुरी मिळण्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदर वाढीव डीएचा लाभ हा राज्यातील शासकीय कर्मचारी, पेन्शनधारक तसेच जिल्हा परिषदा कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना लाभ अनुदेय करण्यात येणार आहे. अधिवेशनातील डीए वाढीच्या निर्णयानंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.